नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्या जीवनामध्ये कधी कधी अशा गोष्टी घडतात की त्या आपल्या मनाच्या विरुद्ध असतात. म्हणजे जीवन जगत असताना सगळ्याच गोष्टी आपल्या मनासारख्या होतील असं नाही. खूप काही अशा गोष्टी आहेत ज्या आपल्या मनाविरुद्ध होतात. मग ते नात्यामध्ये असो किंवा कुठल्या नोकरीच्या ठिकाणी असो किंवा कुठलीही एखादी इच्छा आपली आपल्याला असं वाटतं की ती पूर्णत्वाकडे चालली आहे आणि ती मध्येच थांबते किंवा नोकरी जाणे किंवा नातेसंबंध तुटणे, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात की ज्या आपल्या जीवनामध्ये निगेटिव्ह घडत असतात आणि आपल्याला त्याबद्दल सतत सल असते मनामध्ये की ह्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्येच निगेटिव्ह का घडत आहे. मी तर महाराजांचं नामस्मरण करते आहे, पारायण करते आहे किंवा भरपूर माझ्याकडून ही सेवा घडते आहे, तरीसुद्धा महाराज माझ्यासोबत असं का वागतात? या गोष्टीचे मी स्वप्न पाहिले, त्यासाठी मी एवढी धडपड केली, तरीसुद्धा ती गोष्ट पूर्ण होत नाही. त्या गोष्टी जेव्हा पूर्ण होत नाही तेव्हा आपल्याला खूप दुःख होते. आपण महाराजांच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर, देवघरासमोर बसून रडतो की माझ्या बाबतीत का असं झालं, मी सेवा करते आहे, भक्ती करते आहे, नामस्मरण करते आहे, तरीसुद्धा असं का व्हावं? तर ती महाराजांची योजना आपण बघू शकत नाही, आपल्या डोळ्यांना ते दृष्टीला दिसत नसते. मग ते नातेसंबंध असो, कधी कधी कुणासोबत नातं हे तुटते, आपण त्या व्यक्तीच्या सोबत नात्यांमध्ये एवढं गुरफटून गेलेलो असतो की आपल्याला मग जगाचं भान राहत नाही, तो व्यक्तीच आपलं सर्वस्व बनतो. परंतु ते नातं तुटते, त्यामध्ये काहीतरी अप अपडाऊन्स येतात आणि ते नातं ब्रेकआउट होते. मग तेव्हा आपल्याला जेव्हा आपण मागे आत्ताच्या लाईफमध्ये आपण पुढे जात असताना आपण जेव्हा मागे वळून बघतो की खरंच ते नातं तुटणं माझ्यासाठी चांगलं होतं, कारण की मला कुठल्या तरी मोठ्या संकटातून महाराजांनी माझं रक्षण केलं आहे. कुठलेही व्यवहार असो ते देखील तुटतात. जीवन जगत असताना अनेक मोठे मोठे व्यवहार देखील तुटतात, फसतात, आपली फसवणूक केली जाते. पैशाच्या बाबतीत असो किंवा नातेसंबंधाच्या बाबतीत असो किंवा नोकरी ठिक नोकरीच्या ठिकाणी असो. म्हणजे एक असं मी तुम्हाला एक उदाहरण सांगते. एक गजानन भक्त होते, तीच नोकरी ते करत होते, ती नोकरीच त्यांना सर्वस्व वाटत होती आणि त्यांना अशी भीती देखील वाटत होती की आता जर ही नोकरी माझ्याकडून गेली तर मग घर कोण चालवणार आहे, घरात मी एकटाच व्यक्ती कमवत आहे, मग पुढे कसं होणार, मुलांचं कसं होणार, आपल्या संसाराचं कसं होणार, ही सगळी चिंता त्यांना लागलेली असायची. परंतु एक दिवस असं होते की त्यांची ती नोकरी जाते आणि मग त्यांना खूप दुःख होते की आता पुढे काय करायचं आहे, पुढे जगण्यासाठी आपल्याला अर्थात जगण्यासाठी आपल्याला पैसा हा महत्त्वाचा असतो. आपण आपले चांगले कर्म करून किंवा मेहनत करून ते पैसे देखील कमवत असतो, परंतु आता पैसे नाहीत मग जगायचं कसं? मग असंच त्यांचे दोन तीन महिने असे दुःखामध्ये जातात. मग ते विचार करतात की कसं करायचं, परंतु ते गजानन महाराजांचं नामस्मरण चालू ठेवतात, भक्ती चालू ठेवतात, महाराजांवरती संपूर्ण विश्वास असतो आणि पुढे त्यांच्या आयुष्यामध्ये एवढा चांगला बदल होतो की ते ते विचार करतात की आपण स्वतःचा व्यवसाय चालू करावा. मग ते व्यवसायाला सुरुवात देखील करतात आणि आज त्यांचं एवढं चांगलं आहे की त्यांचा व्यवसाय एवढा फळाला आला आहे की शंभर लोक त्यांच्याकडे नोकरीला आहेत. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की महाराजांची ती एक लीला असते की कुठल्या तरी संकटात आपल्याला ते टाकतील आणि त्या संकटातून तेच बाहेर काढतील आणि एवढ्या चांगल्या पद्धतीने काढतील की आज ते स्वतःचं घर तर व्यवस्थित चालवत आहेत, त्यासोबतच अजून त्यांच्याकडे जे शंभर लोक काम करतात त्यांचं देखील ते घर चालवत आहेत व्यवस्थित. त्यांची एक योजना असते, ही आपली एक डेस्टिनी असते जी आपण पाहू शकत नाही, ती फक्त महाराजच बघू शकतात. आपलं भविष्य हे महाराजांना सर्वस्वी माहीत असते की याच्या आयुष्यामध्ये आता ह्या ह्या घटना होणार आहेत. म्हणजे आपण म्हणतो की आपल्या हातावरच्या रेषा बदलू शकत नाही, आपली पत्रिका बदलू शकत नाही, परंतु महाराजांची जर का सेवा केली ना तर आपल्या हातावरच्या रेषा देखील बदलतात, पत्रिका देखील बद बदलते. म्हणजे जे शक्य नाही ते देखील महाराज शक्य करतात. एवढी शक्ती महाराजांमध्ये आहे. त्यामुळे महाराजांची सेवा करत राहणे हे खूप गरजेचं आहे. हा जो अनुभव मी तुम्हाला सांगितला हा झाला दुसऱ्यांच्या बाबतीत. आपण दुसऱ्यांचे अनुभव ऐकून बघून देखील खूप मोठ्या गोष्टी शिकत असतो. आपल्यामध्ये देखील एक प्रेरणा जागृत होते की आपण महाराजांची सेवा करावी. म्हणजे आपल्याला असं वाटत असते की दुसऱ्यांना हा अनुभव चांगला आहे, म्हणजे पॉझिटिव्ह गोष्टी ऐकल्या तर आपल्या आयुष्यामध्ये देखील मग सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह व्हायला लागतात की आपण दुसऱ्यांचे अनुभव ऐकतो, बघतो, मग आपण देखील त्याच अनुभवातून प्रेरित होतो आणि आपण देखील महाराजांच्या सेवेमध्ये येतो किंवा महाराजांच्या भक्तीला आपण सुरुवात करतो. तर माझा स्वतःचा एक अनुभव मी तुम्हाला सांगते. दोन हजार पंधराची गोष्ट असेल. माझा मुलगा जो छोट मोठा मुलगा जो आहे तो दोन एक वर्षाचा होता. मग आम्ही असं ठरवलं की आपण आता इथे घर घेऊया, कारण आपण आता गाव सोडून आलो असतो, नोकरीच्या ठिकाणी आपण जिथे आलेलो असतो तिथे आपल्याला कोणाचाच म्हणजे आधार नसतो, फक्त आपली एक नोकरी असते आणि आपण आलेलो असतो. मग त्यावेळेस आपण भाड्याच्या घरा घरामध्येच राहतो. भाड्याचं घर देखील आमचं खूप प्रशस्त होतं, खूप मोठं होतं, परंतु ते भाड्याचंच होतं. मग ते आपण आता भाड्याच्या घरामध्ये राहत असताना आपल्याला आपल्याला स्वतःचं घर घेण्याची इच्छा होते की नको, भा भाड्यामध्ये पैसे गेल्यापेक्षा आपल्या घरामध्ये आपण इन्व्हेस्ट केलेलं कधीही बेटर असते आणि घरमालकाची कटकट असते, नको वाटतं. आपण दुसऱ्यांच्या दबावाखाली, आपण जेव्हा भाड्याच्या घरामध्ये राहत असतो तेव्हा आपण दुसऱ्यांच्या घरामध्ये त्यांच्या दबावाखालीच राहत असतो. किती जरी कोणी चांगलं असतं तरी शेवटी ते भाड्याचंच घर अस असते, किती जरी मोठं जरी असलं तरीसुद्धा. मग आम्ही बघायला सुरुवात केली, एक दोन वर्ष त्यामध्ये गेले की आता आपण फ्लॅट घेऊया. मग त्यामध्ये एक दोन वर्ष गेले आणि आमचं वय देखील असं खूप काही नव्हतं, खूप अनुभव देखील नसतात. जेव्हा आपण वयाने मोठे मोठे होत चालतो चालतो तेव्हा आपल्याला अनुभव येत चालतात की कसं करायचं असते, कुठलीही व्यवहारिक गोष्ट असो किंवा कुठलीही गोष्ट असो, कसं बोलायचं, कसं वागायचं, कसा व्यवहार करायचा, हे त्यावेळी खूप कमी वयामध्ये देखील आपल्याला कळत नाही. जसं जसं आपण मोठे होत चालतो तसं तसे आपल्याला आयुष्याचे अनुभव येत चालतात, मग आपण थोडं समोरच्याला सांगू शकतो. मग त्यावेळी असं का काय करायचं काही सुचत नव्हतं. मग एक फ्लॅट बघितला, तो पसंत पडला. म्हणजे तसे दोन वर्षात भरपूर फ्लॅट बघितले, काही आपल्या बजेटमध्ये नव्हते, काही बजेटच्या बाहेर होते. जो बजेटमध्ये होता तो आवडला, मग तो पसंत केला, त्यांना चेक देखील दिला, सगळी बोलणी झाली आणि काही दिवसांनी काय झालं माहीत नाही, तो चेक कॅन्सल करावा लागला, ते सगळं काही ठप्प झालं. मग तेव्हा आम्ही महाराजांची भक्ती करतच होतो. मग महाराजांच्या समोर मी अशीच उभी राहिली की का असं झालं, कशासाठी असं झालं. मला थोडं दुःखही झालं, डोळ्यामध्ये अश्रू देखील आले की असं का झालं की तो फ्लॅट आपण घेऊ शकलो नाही, असं का, म्हणजे असं वाटतं ना माणसाच्या मनाला दुःख होते. मग नंतर खूप एक एक वर्ष त्यानंतर गेलं असेल, एक वर्ष काहीच झालं नाही. आम्ही शोधत होतो परंतु एक वर्ष काहीच झालं नाही. आणि गजानन महाराजांवरती म्हणजे पहिल्यापासून नितांत विश्वास होता की महाराज जे करतील ते चांगलंच करतील, परंतु तरीसुद्धा एक माणसाच्या मनामध्ये दुःख असते की आता कधी होईल. आपली इच्छा असते की आपली इच्छा असतेच ना, शेवटी मनुष्य प्राणी म्हटल्याच्या नंतर आपल्या इच्छांना काही मर्यादा नसतात. आपली इच्छा असतेच की आपण स्वतःचं घ्यावं. मग असं करत करत एक वर्ष असंच निघून गेलं. गुढीपाडव्याचा दिवस होता, ते मला घेऊन आले आणि त्यांनी दा सोसायटी दाखवली आणि फ्लॅट दाखवला की कसं वाटते बघ तुला, आपण हे घर घ्यायचं की नाही घ्यायचं. मी त्यांना म्हटलं हो सगळं ठीक वाटते, घेऊया आपण. आणि मग त्यांनी गुढीपाडव्याच्या दिवशी त्यांनी बुकिंग देखील केलं, फ्लॅट देखील घेतला. आणि ए मार्चमध्ये गुढीपाडवा होता, फ्लॅटची बुकिंग झाली आणि एप्रिलमध्ये आम्हाला पजेशन देखील मिळालं. आम्ही आणि आम्ही राहायला देखील आलो. सोसायटी एवढी मोठी आहे, मुलांना खेळण्यासाठी देखील खाली खूप जागा आहे, सगळे चांगले आहेत, म्हणजे सगळं काही चांगलं घडायचं असते. आणि आम्ही या घरात राहायला आल्यापासून आयुष्यामध्ये सगळं काही चांगलंच झालं आहे. म्हणजे आता एवढे सात आठ वर्ष झाले आम्ही इथे राहतो आहे, कुणाचं काही टेन्शन नाही. आपण देखील वागताना खूप नीट वागतच असतो, ऑब्वियस गोष्ट असते, तरीसुद्धा आजूबाजूचे लोकं देखील तेवढेच आपल्याला चांगले लागतात आणि ते चांगले देखील आहे. सगळे आपल्यासारखेच असले म्हणजे आपण त्या वातावरणात देखील म्हणजे खूप व्यवस्थितपणे सूट होतो. आणि या घरात आल्यापासून सगळं चांगलं झालं आहे. मग दुसरा छोटा मुलगा देखील झाला, म्हणजे सगळं काही असं समाधानाचं वातावरण मग निर्माण झालं, आयुष्यामध्ये शांतता आली, स्थैर्य आलं. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की महाराज जे करतात ते चांगलंच करतात. आपण त्यांच्या योजनेवरती विश्वास ठेवायला हवा. म्हणजे असं नाही की आता आपल्याला खूप तीव्र इच्छा झालेली असते की हे मला आत्ता हवं म्हणजे हवं, परंतु ती गोष्ट महाराज पूर्ण करत नाही. त्यामागे महाराजांच्या खूप योजना असतात. मनुष्याला त्या महाराजांच्या योजना दिसू शकत नाही, कारण आपल्यामध्ये तेवढं सामर्थ्य नसते. त्यामुळे आपण एवढंच करू शकतो की महाराज जे करतील, महाराजांवरती विश्वास ठेवून आपण आयुष्यामध्ये पुढे पुढे जात राहणं हेच महत्त्वाचं आहे. आपण कंप्लेंटच जास्त करत असतो की मला हे मिळालं नाही किंवा मला ते मिळालं नाही, माझी ही इच्छा पूर्ण झाली नाही, माझी ती इच्छा पूर्ण झाली नाही. मग ती इच्छा कुठलीही असते, नातेसंबंधातली असो किंवा व्यवहाराच्या बाबतीत असो किंवा नोकरीच्या ठिकाणी असो, काही कुठलीही गोष्ट असो, आपण आपला स्वभावच असा असतो की आपला कंप्लेंट करण्याचा स्वभाव असतो. गोष्टीतून मी एकच गोष्ट शिकली आहे की म्हणजे असा हा हाच एक अनुभव नाही, असे बरेचसे असंख्य अनुभव मला आलेले आहेत. मी कधीतरी तुमच्यासोबत ते अनुभव देखील माझे शेअर करेल, परंतु जेव्हा जेव्हा जसं जसं गोष्टी येतील समोर तसे तसे मी अनुभव तुमच्यासोबत शेअर करतच असते की खरंच माणसाला जेव्हा अनुभव येतो तेव्हाच महाराजांवरची जी श्रद्धा आहे ती अजून अजून वाढत जाते की नाही महाराजच सगळं करणार. म्हणजे आपण असं म्हणतो की आपल्या हातावरती ज्या रेषा असतात त्या जन्मापासून तशाच्या तशा असतात, त्या बदलत नाहीत, आपल्या पत्रिका बदलत नाही, परंतु महाराजांमध्ये एवढी शक्ती आहे की ते सगळं काही बदलते. म्हणजे आपल्याला जे गरजेचं आहे परंतु आपल्या नशिबामध्ये जे नाही ते सुद्धा महाराज आपल्याला देतात आणि ते हजार पटीने चांगले देतात. आपण जे मागतो त्यापेक्षाही हजार पटीने महाराज आपल्याला ते चांगले देत असतात. फक्त आपल्याकडे तेवढं सामर्थ्य नसते की महाराजांच्या लीला आपण बघू शकत नाही, महाराजांची योजना आपण बघू शकत नाही. महाराजांची योजना ही अदृश्य स्वरूपाची असते आणि महाराज ज्या भक्तांचा हात पकडतात महाराज त्या भक्ताचा हात कधी सोडू सोडत नाही. म्हणजे आता मला सांगायला खूप असं आनंद वाटेल, म्हणजे गर्व बिलकुल नाही, अभिमान बिलकुल नाही. म्हणजे कुणी तसा गैरसमज करून घेऊ नये की या गोष्टीचा गर्व आहे किंवा अभिमान आहे, बिलकुल नाही. म्हणजे जे करतात ते महाराजच करतात. म्हणजे आमची तर अशी भावना आहे की आपण महाराजांच्याच घरामध्ये राहतो, महाराजच सगळं काही करतात, आपलं असं काही नाही. महाराजच ठरवतात, महाराजच सगळं काही आपल्याला दिशा दाखवतात, मार्ग दाखवतात, तेव्हा सगळ्या गोष्टी करतात. म्हणजे एवढं मी सांगते की कुठे जायचं आहे, काय करायचं आहे, डोक्यामध्ये आपले जे विचार येत असतील ते सगळं काही महाराज घडवून आणतात. म्हणजे ते कुठल्याही बाबतीत असो, व्यवहाराच्या बाबतीत असो, मुलांचे एज्युकेशनच्या बाबतीत असो, मुलांना कुठल्या शाळेत टाकण्याच्या बाबतीत असो, कुठे घर घ्यायचं आहे, काय करायचं आहे, सगळं काही महाराज ठरवतात. महाराज सतत आपल्याला बघत असतात. म्हणजे आपल्याला असं वाटते की आपल्याला कोण बघते आहे, परंतु महाराज बघत असतात. आम्ही इथे राहायला आलो, मला लगेचच जॉब लागला. म्हणजे मी अगोदर देखील जॉब करायची, पण मोठा मुलगा झाल्याच्या नंतर मग मुलाला सांभाळायला कोण नाही, घरचे कोणी येऊ शकत नाही, आपल्यालाच बघावं लागतं, कारण गाव दूर असते आणि ज्याचा त्याचा ज्याला त्याला व्याप असतो. त्यामुळे आईवडील असो किंवा सासू सासरे असो, ते चार आठ दिवस येतात, त्यानंतर वर्ष दोन वर्ष आपल्याकडे कोणी राहू शकत नाही. मग आपल्याला जॉब सोडून घरी बसावं लागेल आणि आपलं काम आपल्याला करावं लागेल. त्यामुळे आप मला ते जॉब सोडावा लागला, घरी मी राहिली. आणि त्यानंतर मग परत मी जॉब करायला लागली. या घरात आल्याच्यानंतर परत मग जॉब लागला. म्हटलं खूप छान झालं, आता इकडे राहायला आलो, जवळच शाळा मिळाली, मुलगा एका दुसऱ्या शाळेमध्ये, मी एका शाळेमध्ये. म्हणजे मु मुद्दाम मुलांना आपल्याजवळ जॉब करताना मुलांना ठेवायचं नाही, कारण मग आप तेही धड शिकत नाही, आपल्याला धड शिकू देत नाही. त्यामुळे मग मुलगा एका स्कूलमध्ये आणि जवळच मला देखील मग जॉब लागला. मग आम्ही त्याला रोज नेऊन आणणं घालणं असं दो एक दोन दोन एक वर्ष गेले. त्यानंतर मग मी परत मुलाच्या वेळेस मग प्रेग्नेंट राहिले, मग परत जॉब सोडला. मग त्यावेळेस मी तीन महिन्याचं म्हणजे तीन तीन महिन्याची प्रेग्नेंट असताना मी जॉब सोडला. त्यानंतर मग आता घरी खूप वाईट वाटायचं की जॉब सुटला. म्हणजे महाराजांची योजना मी तुम्हाला सांगते की कसं असते. खूप वाईट वाटायचं की जॉब सोडला, मग घरी बोर होणार, कारण शाळेची सवय असते, मुलीची किलबिल, हे सगळं मला खूप आनंद आनंद वाटायचा त्या गोष्टीमध्ये जॉब करताना. आणि एवढ्या वर्षापासून जॉब करते तर मग घरी खूप बोर होतं, घरी बसून काय करायचं. मग म्हटलं आता त्रास तर होत होता, कारण प्रेग्नन्सीमध्ये मग गाडी चालवत जायचं, हे करायचं ते करायचं, आणि नको वाटते आपण जेव्हा प्रेग्नंट असतो तेव्हा गाडी चालव चालवणे किंवा रस्ते खूप खराब असतात, पावसाळ्याचे दिवस. मग म्हटलं आता घरी राहावं, आता घरी काय करावं. मग आता गजानन महाराजांचे तर पहिल्यापासून आपण पारायण वगैरे करतो, म्हटलं मग गजानन महाराजांचं आपण पारायण करूया. मग दर महिन्याला एक पारायण असं मी सुरू केलं, म्हणजे एकवीस दिवसामध्ये एक पारायण पूर्ण होते. प्रेग्नंट असताना मी सात पारायण केले, म्हणजे मग माझे सात पारायण ते होऊन गेले डिलिव्हरी होईपर्यंत.
आणि मग मी महाराजांना म्हणायची की मला अशी इच्छा आहे की तुमच्या प्रगट दिनाच्या दिवशी बाळाचा जन्म व्हावा. परंतु आता पहिलं सीझर असल्यामुळे दुसरं देखील सीझर करायचं होतं. मग डॉक्टर म्हटले की बी पी थोडा शूट शूटअप होतो आहे, म्हणजे महाराजांचीच लीला असेल ती, आपण आता काहीच करत नाही, सगळं काही महाराजच ठरवतात. फेब्रुवारीची गोष्ट सांगते आहे मग की पंधरा तारखेला महाराजांचा प्रगट दिन होता. पंधरा तारखेला त्या वर्षी महाराजांचा प्रगट दिन आला होता दोन हजार वीसमध्ये. मग पंधरा तारखेला महाराजांचा प्रगट दिन झाला, त्यावेळेस देखील डिलिव्हरी झाली नाही. मग मी म्हटलं ठीक आहे महाराज, सेकंड टाईम प्रेग्नंट होती मी त्यावेळेस, पहिल्या वेळेस मी दोन हजार वीसमध्ये महाराजांचा प्रगट दिन केला. आणि महाराजांचा प्रगट दिन म्हणजे घरच्या घरीच केला. मग मी त्या दिवशी श्रीखंड बनवला, पुरी बनवली, भाकर बनवली, बेसन बनवलं आणि अजून मिरचींचा ठेचा वगैरे बनवला. असं खूप चांगला महाराजांना हे नैवेद्य बनवला, मिठाई वगैरे पेढे देखील मग आणले यांनी बाहेरून. आणि मग प्रगट दिन घरच्या घरीच साजरा केला. माझी अशी इच्छा होती की माझी जी डिलिव्हरी आहे ती प्रगट दिनाच्या दिवशी व्हावी, परंतु त्या दिवशी काही झालं नाही, कारण की माझे दिवस देखील भरलेले नव्हते आणि जोपर्यंत आपले दिवस पूर्ण भरत नाही तोपर्यंत बाळ देखील, मग बाळाचं शेवटच्या महिन्यामध्ये वेट खूप वाढत असते, त्यामुळे दिवस भरले नाही तर डिलिव्हरी कशी होणार, हे एक मी माझी समज करून घेतला की आपले अजून महिना पूर्ण कंप्लीटच झाला नाही, मग आपली डिलिव्हरी कशी होणार. मग त्या दिवशी देखील प्रगट दिन साजरा केला, खूप आनंद झाला. थोडं वाईट देखील वाटलं की आता प्रगट दिनाच्या दिवशी इच्छा होती की व्हावं, पण ते झालं नाही. पंचवीस फेब्रुवारीला माझ्या मिस्टरांचा बड्डे असतो, म्हटलं मग त्या दिवशी तरी अहोंच्या बड्डेच्या दिवशी जरी झालं तरी मग खूप चांगली गोष्ट आहे की सोबत बड्डे वगैरे साजरा करतो, एक ती आठवण असते आपल्या आयुष्यभरासाठी. डॉक्टरसोबत बोलून वगैरे सीझरच करायचं होतं, पहिले देखील सीझर होतं आणि अठ्ठावीसला महिना भरणार होता, तर मग पंचवीसला काही हरकत नव्हतं. मॅडमनी देखील ओके म्हटलं की बाळाची वेट वगैरे तोपर्यंत चांगलं होते तोपर्यंत करूया. मग अचानक तेवीस तारखेला मला खूप त्रास व्हायला लागला. म्हणजे पंधराला गजानन महाराजांचा प्रगट दिन झाला पंधरा फेब्रुवारीला, पंचवीस तारखेला यांचा बड्डे होता. आम्ही डेट देखील फिक्स केली की आता पंचवीसला आपल्याला सीझर करायचा आहे. चांगला दिव मुहूर्त देखील बघितला की या या वेळेला मध्ये आपल्याला आता डिलिव्हरी करायची आहे. आणि तेवीस तारखेला सकाळी माझी आई आलेलीच होती. तेवीस तारखेला सकाळी मला खूप त्रास व्हायला लागला. आमच्या बॅगा वगैरे आम्ही भरूनच ठेवल्या होत्या. डॉक्टरना तसं सांगितलंच होतं की तुम्ही बॅग वगैरे सगळं भरून ठेवा, कारण की शेवटी शेवटी म्हणजे कधीही गरज पडते, त्यामुळे मग आपण बॅग वगैरे भरूनच ठेवायला हव्या. मग तशी तयारी आमची थोडी थोडी चालूच होती. मग तेवीस तारखेला मला अस्वस्थ व्हायला लागलं. सकाळी उठल्यापासून खूप अस्वस्थ व्हायला लागलं. इकडे इकडच्या कुशीवरती हो, इकडच्या कुशीवरती हो, बिलकुलच बरं वाटत नव्हतं. मग आम्ही डॉक्टरकडे गेलो आणि डॉक्टरांनी मग सांगितलं की नाही, तुझा बी पी शूटअप होतोय म्हणे, आपल्याला आजच सीझर करावं लागेल. मग म्हटलं मॅडम मॅडम फक्त एकच दिवस आडवा आहे, कारण तेवीस तारीख, चोवीस तारीख आणि पंचवीस तारीख काय एकच दिवसाचा डिफरन्स आहे. मॅडम म्हटलं नाही, आपण थांबू शकत नाही, आपल्याला आजच करावं लागेल. मग मी यांना बोलून घेतलं की काय करायचं आहे. मग हे म्हटलं आता डॉक्टरच्या पुढे आपण जाऊ शकत नाही, डॉक्टर जे म्हणतील ते आपल्याला करावंच लागेल.
मग मला तिथेच त्यांनी जे काही त्यांचं जे ट्रीटमेंट होती ती स्टार्ट केली, सलाईन वगैरे लावली, काय त्यांना जे ब्लड वगैरे काढून घ्यायचं होतं टेस्टसाठी ते सगळं त्यांनी करून घेतलं. यांनी मग घरी फोन करून सांगितलं की आता तयारी कर करा, म्हणजे इकडे यावं लागेल आता हॉस्पिटलमध्ये. मग हे मोठ्या मुलाला आणि आईला घेऊन परत हॉस्पिटलमध्ये आले. तोपर्यंत मला त्यांनी ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं होतं सीझर करण्यासाठी. आणि चक्क तुम्हाला सांगते की माझा बी पी बिलकुल फ्लक्च्युएट झाला नाही. जो असतो नव्वद एकशे वीस तो बी पी माझा अतिशय नॉर्मल होता त्या दिवशी, म्हणजे थोडाही इकडे तिकडे झाला नाही, थोडासाही हलला नाही. आणि मला ते ॲनेस्थेशिया दिलेला होता, मला बिलकुल ॲनेस्थेशिया चढला पण नाही. म्हणजे आजकाल फुल देत नाही, हाफ ॲनेस्थेशियाच देतात. मला सगळं दिसत होतं, सगळं कळत होतं. मी बी पी देखील बघत होते की बी पी आता बिलकुलच फ्लक्च्युएट होत नाही, अतिशय नॉर्मल बी पी होता. आणि तेवीस फेब्रुवारीला माझ्या मुलाचा, दुसऱ्या मुलाचा जन्म झाला. मग मी असं म्हणजे त्या मी जेव्हा ऑपरेशन थिएटरमध्ये जायच्या अगोदर मी ते पटकन स्तोत्र वाचून घेतलेलंच होतं गजानन महाराजांचं. मग माझ्या मनामध्ये ते सगळे विचार असे चालू होते की आज का डिलिव्हरी झाली असावी माझी, आज का डिलिव्हरी झाली असावी, कारण धड एक प्रगट दिनाला पण नाही झाली आणि यांच्या बड्डेला देखील नाही झाली, आज आजच का झाली. मग मी असा विचार करत करत असताना माझ्या लक्षात आलं की ही जी तारीख आहे ही महाराजांच्या प्रगट दिनाची तारीख आहे, तेवीस दोन अठराशे अठ्ठ्याहत्तर ही गजानन महाराजांच्या प्रगट दिनाची तारीख आहे. आणि दुसऱ्या मुल मुलाचा जन्म माझा तेवीस दोनलाच झाला. म्हणजे आपण असा विचार करत असतो की महाराजांची योजना खूप वेगळी असते. म्हणजे महाराजांचा प्रगट दिन जो आहे तो तिथीप्रमाणे चेंज होत असतो. दरवर्षी महाराजांचा प्रगट दिन त्याच तारखेवरती येत नाही. महाराजांची प्रगट दिनाची तारीख जी आहे ती तेवीस दोन अठराशे अठ्ठ्याहत्तर आहे, म्हणजे तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर. परंतु जो प्रगट दिन आपण साजरा करतो तो तिथीप्रमाणे साजरा करतो आणि ती तिथी नेहमी करता प्रत्येक वेळी वेगवेगळी येत असते. म्हणजे कधी फेब्रुवारीमध्ये येते, कधी मार्चमध्ये येते. आजच्या प्रगट दिनाची तारीख वेगळी होती, प्रत्येक वेळी प्रगट दिनाची तारीख ही वेगवेगळी असते. तारीख म्हणजे तिथी ही बदलत जाते, त्या तिथीवरती तारीख ही वेगवेगळी येते. मला त्यावेळेस खूप दुःख झालं की खरंच आपण त्यावेळी का डिलिव्हरी झाली नाही. परंतु नंतर मी जेव्हा विचार केला माझ्या लक्षात आलं की हे असं व्हायचं होतं, हे असं झालं. माझा मुलगा जेव्हा एक वर्षाचा होता त्यावेळेस मग मला वाटायला लागलं की आपण महाराजांचा प्रगट दिन साजरा करावा, परंतु कसं करणार, कारण की बाळ छोटं आहे. मग हे म्हटलं की आपण आता सध्या छोट्या कमीच करूया, खूप म्हणजे कमी मोजक्या लोकांना बोलूया. मग वीस तोपर्यंत वीस जणांचा स्वयंपाक मी एकटीने केला घरच्या घरी आणि महाराजांचा प्रगट दिन साजरा केला, म्हणजे महाराजांनी प्रगट दिन साजरा करून घेतला. दुसऱ्या वर्षी जेव्हा माझं बाळ छोटा जो मुलगा आहे तो दोन वर्षाचा झाला, बड्डे देखील तो जन्मला देखील तेवीस दोनलाच आहे आणि महाराजांचा मग प्रगट दिन देखील तेवीस फेब्रुवारीला झाला. आणि मग हा खूप चांगला योग जुळून आला. मग असं ठरलं आमचं की यावर्षी प्रगट दिन हा मोठा साजरा करायचा आणि त्या वर्षी मुलाचा बड्डे देखील मग त्यामध्ये करूया. मग महाराजांनी तो प्रगट दिन आमच्याकडून करून घेतला. आम्ही तो टेरेसवरती केला होता आणि खूप जणं म्हणजे तेव्हा बड्डेला मिळून असे वगैरे तीनशे साडेतीनशे लोकं असे होते त्यावेळेस. आणि मग तेव्हापासून आज सहा वर्ष झाले की प्रगट दिन महाराजांचा महाराज आमच्याकडून साजरा करून घेत आहेत. माझं प्रगट दिनाचं पारायण आम्ही दोघंही जण, म्हणजे मी तर पारायण नेहमीच करते, परंतु ते आवर्जून प्रगट दिनाच्या वेळेस पारायण करतात. माझं पारायण प्रग प्रगट दिनाच्या वेळेस पूर्ण झालं. आदल्या दिवशी मी पारायण पूर्ण करून घेत असते, कारण प्रगट प्रगट दिनाच्या दिवशी मग होत नाही, काहीतरी दोन तीन ओळी मी प्रगट दिनाच्या दिवशी वाचण्यासाठी ठेवते. माझे आईवडील दरवर्षी प्रगट दिनाच्या वेळेस येतात, सगळेजणं येतच असतात, नातेवाईकांना सगळ्यांना बोलवतो, भावाला वगैरे, माझ्या जाऊंना वगैरे सगळ्यांना आम्ही बोलवत असतो. अग परंतु मग यावर्षी काही असं दिसतच नव्हतं चान्सेस की प्रगट दिन आपला साजरा होणार की नाही. मग असंच मी महाराजांचं आदल्या दिवशी पोथी वाचत होती, पारायण करत होती, माझ्या डोळ्यामध्ये खूप अश्रू आले. मी ढसाढसा रडायला लागले की यावर्षी आपला प्रगट दिन होणार नाही महाराज, आता कसं करायचं. प्रगट दिन प्रगट दिनाचं असं खूप ओढ असते की महाराजांचा प्रगट दिन येणार आहे, ती एक आतुरता असते. एक मै म्हणजे कितीतरी महिन्यांपासून जेव्हा नवीन कॅलेंडर येते त्या दिवशी पहिल्यांदा बघितलं जाते की प्रगट दिन कधी आहे. म्हणजे आम्ही दोघंही जणांचं ते आहे की नवीन कॅलेंडर ज्यावेळेस हातात पडेल त्यावेळेस आम्ही बघतो की आता प्रगट दिन कधी आहे. मग म्हटलं आता होणार नाही, कसं करायचं. मग काय माहिती आदल्या मग एकोणावीस तारखेला शिवजयंती होती आणि यावर्षी वीस तारखेला प्रगट दिन होता. मग शिवजयंतीचा आणि आमचा जो सोसायटीमध्ये शिवजयंती साजरी करतो तो मेनू आणि आमचा प्रगट दिनाचा मेनू सेम होता. म्हणजे आम्ही जो दरवर्षी बनवतो तोच यावर्षी शिवजयंतीला मग त्यांनी तो मेनू ठेवला होता. मग हे म्हटले की यांनी सोसायटीमध्ये बोलले की मी अर्धा खर्च करतो, तुम्ही अर्धा द्या आणि मग प्रगट दिन आपण साजरा करूया. परंतु सोसायटीने कोणी कमिटीने काही म्हणजे होकार दिला नाही. मग या हे पण नाराज झाले की आपला प्रगट दिन होणार नाही. मग असं झालं की आम्ही आता घरच्या घरीच यावर्षी प्रगट दिन साजरा करू. मग काय माहिती काय झालं, हे ऑफिसमधून आले रात्री, मला म्हणायला लागले आता आपण प्रगट दिन साजरा करू. जो आचारी लावलेला होता खाय सोसायटीच्या शिवजयंतीसाठी त्या आचार्यासोबत बोलणी केली. मग मेनू काय ठरवणार, मग जे दोन तीन जणं सोबत होते ते म्हटले की आज जे खाल्लं ते उद्या लोकं खाणार नाही. ऑब्विस गोष्ट आहे की आज जो मेनू बनवला तो उद्या कसं काय खाणार सगळेजणं, आणि इतकं ऑइली असते ते, तर ती दालबट्टी उद्या लोकं परत कशी काय खाणार. मग आता बनवायचं काय, आता तर ठरलं की महाराजांची म्हणजे महाराजांनी मग तशी ती नियोजन केलं, ती लीला महाराजांनी केली की आता प्रगट दिन साजरा करायचा. मग त्या आचार्यासोबत बोलणं केलं, पण आता तोच मेनू कसं काय उद्या लोकं खाणार, मग वेगळा काहीतरी मेनू ठेवावा लागेल. मग काय करायचं काय करायचं, पिठलं भाकरी करायचं, भाकरीसाठी एवढं पीठ कुठून आणणार, आता गव्हाचं ठीक आहे पण मग आता ज ज्वारी कुठून आणायची, एवढी सगळी मॅनेजमेंट एका दिवसात कसं होणार. मग हे पिठलं पोळी करूया, त्यानंतर मग पापड लोणचं आणि कोशिंबीर, ठेसा असा हा सगळा मेनू ठरला. आणि तुम्हाला सांगते की म्हणजे ज्याचा विचारही कधी केला नव्हता, म्हणजे आम्ही दरवेळी टेरेसवरती करतो, कारण पूर्ण सोसायटी खूप मोठी सोसायटी आहे, ऐंशी घरं आहेत आणि बाहेरचे देखील बोलवायचे असतात, ऑफिसमध्ये देखील बोलवायचे असतात, ओळखीचे देखील बोलवायचे असतात. परंतु महाराजांनी एवढ्या चांगल्या पद्धतीने करून घेतलं. माझ्या आयुष्यातला म्हणजे आत्तापर्यंतचा जो प्रगट दिन साजरा केला त्यावेळेचा सगळ्यात मोठा प्रगट दिन होता. काहीही नियोजन नसताना, काहीही डोक्यामध्ये नसताना, कल्पना नसताना, म्हणजे दरवेळेस प्रगट दिन यायचा असला की आमची अगोदरच तयारी सुरू झालेली असते, किराणा आणून ठेव, हे आणून ठेव, ते आणून ठेव. परंतु यावेळेस आदल्या दिवशी म्हणजे तुम्ही विचार करा ना की दहा वाजता जर का ठरत असेल तर रात्री आम्ही दोन अडीच वाजेपर्यंत इन्व्हिटेशन पाठवत होतो. वन टू वन प्रत्येकाला मॅसेज करत होतो, कारण की वन टू वन मॅसेज केल्याशिवाय लोकं येत देखील नाही. त्यानंतर सगळी तयारी करायची, पीठ दळून आणायचं आहे किंवा सगळं किराणा आणायचं आहे, पात्र आणायचे आहेत, ग्लास आणायचे आहे, म्हणजे कितीतरी तयारी असते ना, ती सगळी एका दिवसात एका रात्रीत महाराजांनी करून घेतली. आचारी तीन वाजता आले तोपर्यंत त्यांच्याजवळ सगळं काही रेडी होतं आणि सगळं काही एवढं छान झालं. सोसायटीतला प्रत्येक व्यक्ती, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येक व्यक्तीनं धावाधाव केली, प्रत्येकाने वाढलं. म्हणजे मुलं देखील एवढ्या आनंदाने उत्साहाने वाढत होते, सोसायटीतले लोकं देखील वाढत होते. म्हणजे मला ते बघून एवढा आनंद होत होता की महाराजांची लीला खरंच खूप मोठी आहे. म्हणजे आपल्या समजण्याच्या पलीकडं, आपल्या नियोजनाच्या पलीकडे, आपल्या कल्पनेच्या पलीकडे महाराज करून घेतात. म्हणजे एवढं एवढी एवढा विश्वास महाराजांवरती आता बसला आहे की महाराज सगळं काही चांगलं करणार. महाराजांनी आत्तापर्यंत सगळं चांगलं केलं आहे, महाराज आत्तापर्यंत सगळं चांगलं करणार. त्यांचं ते नियोजन, त्यांची कल्पना आपल्या मानवी मनाला समजण्याच्या पलीकडे आहे. त्यामुळे हे सगळं सांगितलं मी यासाठी की माझे अनुभव मी शेअर केले की आपण खूप म्हणजे आपल्या बुद्धीला ते पटत नाही किंवा कळत नाही. त्यामुळे महाराजांच्या नियोजनावरती तुम्ही अविश्वास कधीच दाखवू नका. शेवटच्या क्षणी महाराज चमत्कार करतात, महाराज मिराकल करतात आणि माझ्या आयुष्यात मला पावलं पावली याचा सगळा अनुभव येतो. म्हणजे मी कुठल्या जरी आता मनुष्य आहे, अडचणी येणार, जशा तुम्हाला येतात तशा मला देखील अडचणी येणार. आपण जीवन जगत असताना आपल्या शंभर टक्के अडचणींचा सामना करावाच लागतो. आणि ते जीवन तरी काय आहे की ज्यामध्ये अडचणी येणार नाही. मग आपण महाराजांना कसं आठवणार जर का आपल्याला अडचणी येणार नाही? आपण सुखासुखी, कुणीच असा व्यक्ती नाही की सुखासुखी देवाकडे धाव घेतो. जेव्हा दुःख येते वाटायला तेव्हाच आपण सगळीकडून थकून हारून आपण आपले गुरु शोध, आपल्या गुरूंकडे धावत असतो किंवा आपल्या देवाकडे धावत असतो. देव कसा करणार जर का सुख सगळं असणार? अडचणी अडचणीमध्येच खरं गंमत आहे. जेव्हा अडचणी येतात तेव्हा आपण महाराजांचं नामस्मरण अजून दुपटी दुपटीने करत असतो. त्यामुळेच अशा जीवनामध्ये ज्या अडचणी येतात त्यावेळी कोसळून जाऊ नका, हताश होऊ नका, निराश होऊ नका. महाराज शेवटच्या क्षणी चमत्कार करतात, मिराकल घडतात. अजूनही मिराकल आयुष्यामध्ये घडतात, म्हणजे अजूनही मिराकल हे घडत असतात. त्यामुळे सतत महाराजांचं नामस्मरण करा, त्यांची भक्ती करा. म्हणजे तुम्हाला जेव्हा अशी कधी अडचण तुमच्या समोर येईल तेव्हा महाराजांचं नामस्मरण करा, महाराजांच्या नामस्मरणामध्ये तल्लीन राहा. महाराज सगळं काही चांगलं करून घेतील. महाराज हे त्यासाठीच आहे, आपल्या भक्तांचं कल्याण करण्यासाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.